रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल मी नरेंद्र मोदी यांच्या स्वागताचा व्हिडिओ पाहत होतो आणि त्यामध्ये वेगवेगळे लोक वेगवेगळ्या भेटवस्तू देऊन नरेंद्र मोदी यांचं स्वागत करत होते. कोणी त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा भेट दिली, कोणी पुष्पगुच्छ भेट दिला, कोणी मुंबादेवीची प्रतिमा भेट दिली. आणि मित्रांनो, ज्यावेळेस केंद्रीय राज्यमंत्री ramdas athwale यांची वेळ आली त्यावेळेस त्यांनी संविधानाची प्रतिमा नरेंद्र मोदी यांना भेट म्हणून दिली. आता मित्रांनो, 99.99% लोकांना यामध्ये काहीही गैर वाटलं नाही. नरेंद्र मोदी आले, प्रत्येकाने त्यांचं आपापल्या पद्धतीने स्वागत केलं, मग यामध्ये गैर काय? आणि ramdas athwale यांनी संविधानाची प्रतिमा भेट दिली, यामध्ये सुद्धा काय गैर आहे का? परंतु मित्रांनो, संविधान हे 135 कोटी लोकसंख्यासाठी आहे. संविधान हे सर्वांसाठी समान आहे. संविधान जसं ramdas athwale साहेबांसाठी आहे, संविधान तसंच मुख्यमंत्र्यांसाठी सुद्धा आहे. उलट संविधानाचा जास्त फायदा ramdas athwale यांच्यापेक्षा devendra fadanvis यांना जास्त झालेला आहे. उलट संविधानाचा जास्त फायदा eknath shinde यांना जास्त झालेला आहे. उलट संविधानाचा जास्त फायदा raj thackeray यांना झालेला आहे. उलट संविधानाचा जास्त फायदा ajit pawar यांना झालेला आहे. पण ज्याही वेळेस आपण संविधानाच्या बाता मारतो, ज्याही वेळेस आपण अशा गोष्टी पाहतो, त्यावेळेस अपेक्षा फक्त जे आंबेडकरवादी आहेत त्यांच्याकडून का, आणि बाकीच्यांनी आपली जिम्मेदारी का झटकली? eknath shinde यांनी संविधानाची प्रतिमा मोदींना का भेट दिली नाही, किंवा raj thackeray यांनी संविधानाची प्रतिमा मोदींना का भेट दिली नाही, किंवा ajit pawar यांनी संविधानाची प्रतिमा मोदींना का भेट दिली नाही? मित्रांनो, संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं हे संपूर्ण जगाला माहीत आहे आणि त्याचा आपल्या प्रत्येकाला अभिमान आहे. परंतु मित्रांनो, ही जिम्मेदारी जितकी बाबासाहेबांना मानणाऱ्यांची आहे तितकी प्रत्येक भारतीयांची नाही का? संविधानाचा फायदा तर प्रत्येक भारतीयाला झालेला आहे, उच्चवर्णीयांना तर सर्वात जास्त झालेला आहे. मग अशा वेळी जे प्रेम आंबेडकरवादी समाजाला आहे ते प्रेम इतर समाजाला का नाही? हा जो भेदभाव आहे मित्रांनो, हा वरवर पाहिल्यानंतर असा दिसत नाही, त्यासाठी सूक्ष्मदृष्टी लागते आणि त्यामुळेच आपल्यासारख्यांना बोलावं लागतं. आणि जर आपल्यासारखा बोलला तर मग त्याला धर्मविरोधी ठरवलं जातं, त्याला देशविरोधी ठरवलं जातं, त्याला धर्मद्वेष्टी ठरवलं जातं. काल मी एक फेसबुकवर पोस्ट टाकली, देवकीनंद ठाकूर हा जो भोंदू आहे त्याच्या विरोधात पोस्ट टाकली. त्याने असं विधान केलं की आता हिंदू धर्मीयांनी 5 मुलांना जन्म द्यायला हवा. मित्रांनो, वारकरी साधू संत सांगतात की अगोदर दुसऱ्याला सल्ला देण्या अगोदर आपण त्या सल्ल्याचं आचरण आपल्या जीवनात केलं पाहिजे. आधी केले मग सांगितले, ही वारकरी साधू संतांची भूमिका आहे. मग मी प्रश्न विचारला की या देवकीनंद ठाकूरला किती मुलं आहेत, किंवा हा देवकीनंद ठाकूर ज्या लोकांना फॉलो करतो त्या लोकांना किती मुलं आहेत? प्रत्यक्षात जर पाहिलं तर या देवकीनंद ठाकूर हा ज्यांना फॉलो करतो त्यांना मुलंच नाहीत. आता मी असा प्रश्न निर्माण केला की त्यांच्यामध्ये मुलगा जन्म घालण्याची क्षमता नाही का? त्यांच्यामध्ये काही शारीरिक व्याधी आहे का? काही प्रॉब्लेम आहे का? जर प्रॉब्लेम असेल तर तो त्यांनी जगासमोर मांडला पाहिजे. स्वतः सक्षम नाहीत, स्वतः दुर्बळ आहेत आणि दुसऱ्यांना असा सल्ला देणं हे कितपत योग्य आहे असा प्रश्न विचारला. आणि हे लोक असे पाखंडी आहेत जे स्वतः त्याचं आचरण न करता दुसऱ्याला सल्ला देतात आणि अशा पाखंड्यांची संख्या ही कलियुगामध्ये भरपूर आहे. हे मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगासह सांगितलं. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. आता मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिलेला आहे. आता यामध्ये माझा काय दोष आहे का? आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा अभंग खोटा आहे का? तुकाराम महाराज म्हणतात कलियुगामध्ये घरोघरी संत झाले फार. आज जर आपण ही परिस्थिती पाहिली तर प्रत्येक घरामध्ये एक संत आहे. संत म्हणजे लोकांच्या दृष्टिकोनातून, वारकरी साधू संतांच्या दृष्टिकोनातून नाही. समाज ज्यांना संत म्हणतो अशा दृष्टिकोनातून ते संत आहेत, वास्तविक ते संत नाहीत. समाज काय तुम्हाला माहिती आहे का? समाज गांजा बांधणाराचं सुद्धा जगातलं सगळ्यात मोठं मंदिर बांधतो. हा जो समाज आहे तो गांजा ओढणाऱ्याला सुद्धा संत म्हणतो. आता वारकरी साधू संत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज याच्या विरोधात सुद्धा लिहितात. आणि जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग सांगून, तुकाराम महाराजांचा अभंग सांगितल्यानंतर जर हे लोक हा अभंग सांगणाराला धर्मविरोधी ठरवत असतील, धर्मद्वेष्टा ठरवत असतील, तर मित्रांनो त्या काळामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना किती त्रास झाला असेल. तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी. कलियुगामध्ये असे संत झालेले आहेत, त्यांच्या तोंडामध्ये तंबाखूची गांजाची नळी आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज त्याला म्हणतात, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. हे सगळं सोंग आहे, तेथे पांडुरंग नाही. आता मित्रांनो हे विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. हे तुकाराम महाराजांनी स्वतः त्यांच्या गाथेमध्ये लिहिलेलं आहे. आणि आज विज्ञानाच्या युगामध्ये तुकाराम महाराजांचा काळ हा मध्ययुगीन काळ होता. तुकाराम महाराजांचा काळ हा अज्ञानाचा काळ होता. तुकाराम महाराजांच्या काळामध्ये विज्ञान प्रगत नव्हतं. तुकाराम महाराजांच्या काळामध्ये एवढी प्रगती झालेली नव्हती. मित्रांनो आज एवढी प्रगती होऊन सुद्धा आज या विज्ञानाच्या काळामध्ये जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हाच विचार, हाच अभंग पुराव्यासहित सांगूनही त्यांच्या गाथेमध्ये असताना तो अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा असताना सुद्धा तो सांगितल्यानंतर मला वारकरी संप्रदायातील आमच्याच बांधवांनी काल धर्मविरोधी म्हटलेला आहे. आणि हीच मानसिकता गल्लीपासून दिल्लीपर्यंत लोकांची झालेली आहे. आमच्या वारकरी संप्रदायातील 90% महाराज या विचारसरणीचे आहेत. मित्रांनो, आतापर्यंत मी दबक्या आवाजामध्ये बोलत होतो, परंतु आता मला बोलावं लागणार आहे, कारण आता एक मर्यादा संपलेली आहे. आता मला वयाचे 43 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वयाच्या 42व्या वर्षी गेले आणि मित्रांनो त्यामुळे आता उर्वरित आयुष्य मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांना समर्पित करणार आहे. आणि त्यावेळी हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग जर आजही आमच्या वारकरी संप्रदायातील लोकांना जर धर्मविरोधी वाटत असेल तर त्या काळामध्ये तुकाराम महाराजांना सुद्धा धर्मविरोधी ठरवून त्यांची गाथा बुडवणाऱ्यांची मानसिकता लक्षामध्ये येते. परंतु त्या लोकांनी आज जरी विरोध केला असता, त्या मानसिकतेच्या लोकांनी आज जरी विरोध केला असता, हा जो देवकीनंद ठाकूर आहे तो त्याच विचाराचा आहे, मंबाजी बुवाच्या विचारांचा आहे. परंतु ज्या लोकांनी वारकरी धर्माची पताका आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे, जे लोक स्वतःला वारकरी समजतात, जे लोक स्वतःला हबप समजतात, कीर्तनकार समजतात, त्या लोकांचे जर हे विचार असतील, ते लोक जर या पाखंडाचं समर्थन करत असतील, ते लोक जर या देवकी नंदनचे जर समर्थन करत असतील, तर मित्रांनो बोलावं लागेल. मी या लोकांसाठी बोलत नाही हे अगोदर लक्षात ठेवा. लोकांनी सुधारावं, लोकांनी ऐकावं यासाठी मी अजिबात बोलत नाही, कारण लोकांनी सुधारावं, लोकांनी ऐकावं या लायकीचा, या योग्यतेचा मी नाही. त्यासाठी एक योग्यता लागते, ती योग्यता माझ्याकडे नाही. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की मग बोलायचं कशासाठी? तर बोलायचं यासाठी मित्रांनो, कारण आजही जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांना, अभंगांना जर विरोध होत असतील आणि हे विरोध करणारे जर आमचे वारकरी असतील तर मग मात्र मित्रांनो बोलावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे बोलणं लोकांसाठी नाही, हे बोलणं तुमच्यासाठी सुद्धा नाही, हे लोक जे माझे समर्थक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा नाही, हे बोलणं आहे केवळ आणि केवळ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांसाठी. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणजे एक असे व्यक्तिमत्व होऊन गेलं ज्यांची तुलना जगामध्ये कोणासोबतच होऊ शकत नाही. जगामधील जे सर्वश्रेष्ठ तत्ववेत्ते आहेत, अरिस्टॉटल असेल, प्लुटो असेल, सॉक्रेटिस असेल, यांच्यापेक्षाही कितीतरी वरच्या दर्जाचं जागतिक लेवलचं सर्वात श्रेष्ठ असं तत्वज्ञान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाथेमध्ये मांडलेलं आहे. आणि या तत्वज्ञानाला झाकाळून टाकण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि हा जीव त्या तुकाराम महाराजांसाठी माझा तीळ तीळ तुटत आहे म्हणून मी बोलत आहे. हे लक्षात ठेवा, माझी ही वाणी तुम्हाला कोणाला सुधरावं म्हणून नाही, कोणी ऐकावं म्हणून नाही. ही वाणी केवळ आणि केवळ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना समर्पित म्हणून बोलत आहे. कारण आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची बाजू घेणारे फक्त मोजके लोक आहेत. आजही अनेक जण काही मोजके लोक आहेत, त्या लोकांना माझं मनापासून वंदन आहे, नाहीत असं नाही, परंतु त्यांची संख्या कमी आहे मित्रांनो. 90% लोक हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांच्या विरोधामध्ये आहेत. हे लोक 24 तास ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम करतील, परंतु आचरण त्यांच्या विरोधामध्ये करतील. 24 तास हरिपाठ म्हणतील, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म, परंतु त्याच योग यागाचं आचरण करतील, असे हे लोक आहेत. याच अनुषंगाने आपण 24 तास संविधान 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 करणारे लोक संविधान विरोधी गोष्टी करतात आणि खरं संविधानाविषयी प्रेम ramdas athwale यांच्या मनामध्ये आहे, खरं संविधानाविषयी प्रेम जो आंबेडकरवादी समाज आहे त्यांच्या मनामध्ये आहे, परंतु ते प्रेम सर्व भारतीयामध्ये का नाही, सर्व राजकारण्यामध्ये का नाही, ते प्रेम eknath shinde यांच्या मनामध्ये का नाही, ते प्रेम ajit pawar यांच्या मनामध्ये का नाही, ते प्रेम devendra fadanvis यांच्या मनामध्ये का नाही, ते प्रेम शरद पवार यांच्या मनामध्ये का नाही, हा आमचा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे. तुमच्या प्रतिक्रिया आल्यानंतर उद्या अजून यावर सविस्तर बोलल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.